चलो दुलवाताई, भक्ती दिदी, ए, चला इकडून चला.
आता दुसरा इथं नऊच्या गाडला की हरेराम हरेराम करतो.
चला आले, चलो निकलो.
चल चल बाहेर. रात्री वेगळं यायची.
हा बघा पोरगी. चला ए चंबूवाल्या पोरी, चला चंबूवाल्या, सरळ चाल ना इकडं. ए चंबूवाले चलो, चला दुर्वा, चल चल चल. दीदी हात धर. ए सोबत सोबत भक्ती. ए चंबू चल चल, चंबूवाले चल.
झाला का फोटो?
ए, चला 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 चलो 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 चलो. जय गुरु. हे बघा किती पाणी छान, मासे मासे बघा मासे आहे का छान मासे. चला चला. हो
नाही माझ्याकडे काय दिसतंय का? नाही.
काय दुलवा कुठे मासे आहे का मासे छान.
ती संग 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 चाललंय.
ए थांबा थांबा, तेच थांबा. ए चंबू, दुर्वा चंबू इकडे बघा.
ए तायडे.
ए, कुठे गेला इकडे ध्रुवा? ए, कुठं जाऊन सोडून चला या लाईनला लागा. चला चला चला, समोर जायचं ना आपल्याला, मंदिरात जायचं. चला बाबडी. हा काय का स्विमिंग पूल नाही, ते माशासाठी बनवलं. चला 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 दुर्वा चला. ए, हाताला हात धरा तुम्ही दोघी.
एक सेकंड.
दुर्वा हात सोडू नका.
थांबा ना.
हात सोडू नका दुर्वा आणि भक्ती.
हा हा
दिखाता हूँ दिखाता हूँ. चला चला. आता हात सोडू नका.
नाही रे, दोन रांगा, तू ये इकडं. नाही.
सिक्युरिटी सिक्युरिटी कृपया कृपया या भागात थांबा. इथून लोक येतात आहेत. कृपया इथे थांबा. इकडे दोघांपैकी कोणीतरी इथे थांबा.
हात सोडू नका भक्ती, हात सोडू नका.
पुढे ते आहेत, ते पुढे येत असतील. तुम्ही इकडे चला, पुढे चला. फोटो काढायच्या नादात मागे गर्दी होती आहे. मंडळाच्या अधिकृत फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेज याच्यावरती.
आपल्याला प्रोफेशनल कॅमेरामध्ये काढलेले गणपती बाप्पाचे फोटो उपलब्ध आहेत. मंडळाच्या बाहेर जो स्कॅनर लावलेला आहे त्या स्कॅनरला स्कॅन करून तुम्ही ते फोटो डाउनलोड करू शकता. मंडळाच्या देखाव्याच्या शेजारच्या पुढे स्कॅनर कोड पुढे जात बघा, त्या स्कॅनर कोडला तुम्ही डाउनलोड करून फोटो घेऊ शकता. पुढे चला, पुढे चला, थांबू नका.
माझा पुढे पण गँग राहू शकतो.
हे यार हळू
भरपूर पैसा गेलाय असं काय.
कवर बी होते ना. वे ए हात सोडू नका, हात सोडू नका. व्ही I P pass त्याच्यातून कवर पण होते ना ते सगळं.
पैसे टाकले का मामा? मामा पैसे टाकले, पैसे टाकले, पैसे
हा चला ग पोरी हो, हात सोडू नका बाळा. चला चला दुर्वा, भक्ती भक्ती चला.
जायचं मासे
मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर आणि अधिकृत फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजवरती आपल्याला असंख्य फोटो प्रोफेशनल कॅमेरामध्ये काढलेले बघण्यास आणि डाउनलोड करण्यास उपलब्ध आहे. मंडळाच्या देखाव्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला स्कॅनर कोड उपलब्ध
हम्म काय बाळा?
मला चढायची
आहे. त्या स्कॅनर कोडला स्कॅन करून तुम्ही फोटो घेऊ शकता.
हा थांबा थांबा.
फोटो काढताना थांबल्यावरती मागे गर्दी होते.
दुर्वा दुर्वा भक्ती
मंडळाच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावरती तुम्ही मंडळ मंदिराच्या
ए थांबा थोडा वेळ इथे थांबा, इथे थांबा.
इथं कसं
भक्ती दुर्वा थांब.
बाजूच्या छतावर घेऊ शकता.
पाणी आहे ना, पवन
ए टक्कू
कापूच्या काकी का
एकदम प्रॉपर. इकडे या बाबडी. काय चला इथून. इकडे चला, इकडे चला, इथे इथे चला चला.
आपण दर्शन घेत असलेली मूर्ती ही पुण्यातल्या सर्वात जुन्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या मूर्तींपैकी एक मूर्ती आहे.
मोरया.
मंदिराला मंडळाच्या बाप्पाला सार्वजनिक गणेश उत्सवाची सर्वात जुन्या मूर्तींपैकी एक मूर्ती आहे.
ए, इकडे या पुढे. चला या.
मंडळाला यंदा एकशे तेहतीस वर्ष पूर्ण झालेली आहे. अठराशे ब्याण्णव साली स्थापन झालेलं आपलं छत्रपती राजाराम मंडळ यंदा दुर्गाणी देवी पंजाब अमृतसर येथील देखावा सादर करत आहे.
ए,
आपण जो उडत प्रतिसाद आमच्या देखाव्याला दिलेला आहे याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत.
चला, गर्दी झालेली आहे, पुढे सरकत राहा. फोटो काढल्यावर पुढे सरका. आपल्या माग गर्दी झालेली आहे.
पोरगीला हात लावू नका फक्त.
चला, पटकन पुढे पुढे सरकत राहा.
हे काय झालं?
पुढे पुढे सरकत राहा. एका जागेवर जास्त वेळ थांबू नका. एका जागेवर जास्त वेळ थांबू नका. लहान मुलांना सांभाळा.
ए, चल बाबा, बाळा चल, बाळा चल, बाळा चल.
चला, हळूहळू पुढे सरकत राहा.
रोज बनव ना पूर्ण.
चला, गर्दी वाढत चाललेली आहे. चला, सहकार्य करा.
चला चला चला.
चला चला, गणेश भक्तांना विनंती, पुढे चालत राहा, चालत राहा, पुढे पुढे चालत राहा.
हा चला बाळा.
कांबळेताई, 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 तुम्ही चेअर घेऊन बसला तरी चालेल तिथे.
अरे वा.
हळूहळू पुढे सरकत राहा. फोटो काढला की पुढे सरका. मागे लोक उभी आहेत, गर्दी वाढलेली आहे. बराबर बराबर पुढे चला. एका जागेवर थांबू नका. चला, सहकार्य करा. एका जागेवर जास्त वेळ थांबू नका.
चला चला.
फोटो काढला की पुढे सरकत राहा. आपल्या मागे बरेच लोक उभे. चला, लाईन मध्ये पुढे चला, पुढे चला, चला चला
कृपया मंदिराच्या बाहेर ज्या देखाव्याला रेलिंगला रेटून गणेश भक्त उभा आहे ते रेलिंग नाजूक आहे. पाण्याच्या शेजारी असलेल्या रेलिंगला रेटून उभा राहू नका. पाण्याच्या शेजारी रेलिंग जी आहे त्याला रेटून उभा राहू नका.
चला, पुढे चला. गर्दी वाढत चाललेली आहे. रांगेत पुढे चला.
ए, इकडे इकडे.
एका ठिकाणी थांबू नका.
एका ठिकाणी थांबू नका.
इकडून चला मग.
चला चला, इकडे बाहेर चला. चला दुलवाताई, भक्ती चला आता बाहेर चला. भक्ती, दुर्वा कुठे पाय? हाताला हात धर.
मागे गर्दी झालेली आहे.
चला दुलवाताई आणि भक्ती चला.
पुढे सरकत राहा. एका ठिकाणी जास्त वेळ थांबू नका.
चला बाहेर चला, बाहेर आता डायरेक्ट. बस झालं ना आता.
चला पुढे
ए, चलो.
चला पुढे चालत राहा, चालत राहा पुढे, पुढे चालत राहा.
ए, चलो दुलवान भक्ती.
कृपया मूर्ती स्पर्श नका करू. हे दादा, तुझा फोटो काढायचा का? तुमचा फॅमिली फोटो काढायचा का? तिथे त्यांना त्यांना जी कुठे बघा, पुन्हा
पुढे चला. एकाच जागेवर जास्त वेळ थांबू नका.
ए, फोटो काढायचा का तुमचा दुलवा?
पुढे पुढे सरकत राहा.
नको.
एकाच जागेवर जास्त वेळ मागे गर्दी झालेली आहे. पुढे चला, पुढे सरकत राहा. हे बाजू पुढे सरकत राहा.